गाड्यांचा ताफा येण्यास विलंब झाला, त्यानंतर Ajit Pawar यांचा संताप समोर आलाय. काय नुसता बावळटांचा बाजार लावलाय असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. त्यानंतर Ajit Pawar हे रागावून सिक्युरिटी गाडीमध्ये बसून Ajit Pawar यांनी प्रवास केलाय. विधान भवन इथून निघताना Ajit Pawar यांचा ताफा उशिरा आला, त्यानंतर Ajit Pawar यांचा संताप हा अनावर झाला आणि त्यांनी काय नुसता बावळटांचा बाजार लावलेला आहे असं वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. त्यानंतर रागावून त्यांनी स्वतःच्या गाडीत न बसता सिक्युरिटीच्या गाडीत बसून त्यांनी प्रवास केलाय.
इकडनं यायला काय झालं? कुठे जाम झालं?
उलट्या बाजूला गार्डनच्या इथे.
काय जाम झालं? इकडनं यायला काय झालं? कुठे जाम झालं?
उलट्या बाजूला गार्डनच्या इथे.
काय जाम झालं? इकडनं यायला काय झालं? कुठे जाम झालं?
उलट्या बाजूला.